सन्माननीय सदस्य Sanjayji Kelkar.
अध्यक्ष महोदय, मी आमचे सदस्य तापकीरांचा धन्यवाद देतो की त्यांनी मला या ठिकाणी संधी दिली बोलायला आणि माननीय तालिका अध्यक्षांना देखील धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, या 293च्या प्रस्तावाच्या निमित्ताने मी गतिमान चालणाऱ्या आमच्या महायुती सरकारला माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचं आभार मानायला आणि अभिनंदन करायला या प्रस्तावाला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आता थांबणार नाही अशा प्रकारची ही केवळ घोषणा न ठेवता प्रत्यक्षामध्ये काम करणारं सरकार, अशा प्रकारे महायुतीचं सरकार गेली एक वर्ष आणि त्याच्याही आधीची 2.5 वर्ष काम करताना आपण बघितले. 2014 ते 2019 या काळामध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी विकासाची पायाभरणी झाली. आणि मी तर नेहमीच म्हणत असोय की MMR विभागाचे जर भाग्यविधाते कोण असतील तर आत्ताचे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने विकास झाला, मग मेट्रोचं जाळ असेल, रस्त्यांचे असेल, फ्लायओव्हर असतील, पाण्याच्या संबंधितले निरनिराळे उपक्रम असतील, असंख्य प्रकारचे या सगळ्या MMR रिजनमध्ये मुंबईसह मोठ्या प्रमाणामध्ये जशी पॉप्युलेशन वाढते तर त्याचा मुकाबला करण्याच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणामध्ये कल्पकतेने विविध प्रकारचे उपक्रम केंद्र सरकारच्या माध्यमातून निधी आणून, स्मार्ट सिटीचा निधी असेल आणि राज्य सरकारच्या माध्यमातून निधी आणून या ठिकाणच्या लोकांना ज्याला म्हणता येईल की सबका साथ सबका विकास, हे विकासाचं काम जे आहे हे खऱ्या अर्थाने महायुती सरकारने केलेलं आपल्याला बघायला मिळते. प्रत्यक्ष नजरेने आपल्याला बघायला मिळतंय की प्रत्यक्ष कशा पद्धतीने विकास झाला. ज्या भागामध्ये या आधीच हा सगळा व्हायला पाहिजे होता विकास, ती मंडळी आता समोर बसलेली आहे आणि त्या ठिकाणी ते निरनिराळ्या विषयावर वेगवेगळ्या नरेटिव्ह तयार करत आहे आणि वेगवेगळ्या नरेटिव्हच्या माध्यमातून कधी महागाई वाढली म्हणतात, कधी रोजगारच मिळत नाही, कधी उद्योग पळून गेले असं म्हणतात आणि इलेक्शन झालं की EVMला दोष देतात. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने जर आपण आकडेवारी जरी बघितली तर NDA सरकार, महायुती सरकार आणि UPA सरकारची देशभरातली जरी आकडेवारी बघितली तर गुंतवणुकीमध्ये देखील 308 अब्ज डॉलर आधीच्या UPA सरकारचा होतं आणि या गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या सरकारचं 748 अब्ज डॉलर ही गुंतवणूक झालेली आहे. आणि त्याच्यामुळे हे नरेटिव्ह लावायचा, निरनिराळ्या प्रकारचं चुकीच्या पद्धतीने लोकांना सांगायचं, अशा प्रकारचं काम विरोधक करत गेले आणि त्याच्यामुळे आणखीन गाळात जायला लागले. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांना लक्षात आलं की खरा विकास जर कोण करणार असेल तर ही माणसं करणार आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी फार मोठं बहुमत असं महायुती सरकारला दिलेलं आपल्याला बघायला मिळतं. अध्यक्ष महोदय, रोजगाराच्या संबंधामध्ये देखील आधी छाती बडवत सांगतात की रोजगार इथून निघून गेले, रोजगारच मिळत नाहीये. याच्यामध्ये हे आकडेवारी सांगते की त्यांच्या काळामध्ये फक्त 2 कोटी 19 लाख रोजगार निर्मिती झाली आणि आमच्या काळामध्ये रोजगाराची निर्मिती जी आहे ती 18 कोटी झाली अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने उद्योग असेल, रोजगार असेल, याच्याकरता जी जी पायाभरणी करायला लागते, जे जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला लागतं अध्यक्ष महोदय, ते खऱ्या अर्थाने जर कोणी केलं असेल तर आमच्या सरकारने केलं. आणि त्याच्यामुळे आम्ही सबका साथ सबका विकास जो म्हणतो तो केवळ बोलण्यापुरता नाही तर खऱ्या अर्थाने विकासाची गंगा जी आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. नाविन्य इनोव्हेशन सिटी म्हणून देखील MMR रिजनमध्ये कल्पकतेने त्या ठिकाणी योजना आणलेली आहे. नव्या मुंबईसारख्या ठिकाणी 250 एकर जागेमध्ये ही इनोव्हेशन सिटी निर्माण होते अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे याला समप्रमाणामध्ये विकास झाला पाहिजे, सर्वांगीण विकास झाला पाहिजे, हे त्या ठिकाणी त्यांनी लक्ष ठेवलं आहे अध्यक्ष महोदय. आज मी ठाण्याला प्रतिनिधित्व करतो. ठाण्याच्या चारी बाजूने हे खऱ्या अर्थाने भाग्यविधाते आहेत. त्या ठिकाणी काहीच नव्हतं. जल, रस्ते, रेल्वे, मेट्रो या सगळ्या भागामध्ये हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी आणून ती जी डेव्हलपमेंट चालू आहे, मग कोस्टल रोड असेल, बाळकुमच्या पासूनचा जो कोस्टल रोड आहे, याच्यामुळे हा जो हेवी वाहनांचा ट्रॅफिक आहे हा कमी होणार आहे. आनंदनगर ते साकेतचा उन्नत मार्ग असेल, त्याच्यामुळे देखील ट्रॅफिकला, वाहतूक कोंडीला जी आहे त्याच्यावर मात होणार आहे. असे निरनिराळ्या प्रकारचे प्रोजेक्ट त्या ठिकाणी ठाण्याच्या भोवती देखील आलेले आहेत. जलवाहतुकीचं देखील लवकरच या माध्यमातून जे सुरू होणार आहे ते देखील या महायुती सरकारचं फार मोठं यश आहे असं मी निश्चितपणे अध्यक्ष महोदय म्हणेन. या ठिकाणी कोळीवाडे आणि गावठाणचा देखील विषय झाला. माझी या निमित्ताने देखील काही सूचना आणि विनंती आहे की हे कोळीवाडे हे खरे भूमिपुत्र आहेत. हे कोळी, आगरी, भंडारी निरनिराळ्या त्या त्या काळापासून हे मूळ निवासी आहेत आणि यांचे कोळीवाड्याचा विकास नाही झाला तर ते योग्य होणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं सीमांकन करणं हा निर्णय झाला. परंतु त्या त्या ठिकाणी प्रशासनाने ज्या पद्धतीने मिटिंग घेऊन त्याला पुढे न्यायला पाहिजे होतं ते नेलं नाही. ठाण्याला देखील माझ्या आग्रहास्तव कलेक्टर ऑफिसमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठका झाल्या, परंतु त्याला पुढे चालना द्यायचं काम केलेलं नाही. मी या माध्यमातून विनंती करतो की त्या त्या ठिकाणच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आपण सूचना द्याव्यात की याला चालना देऊन कोळीवाडे गावठाण यांचं सीमांकन करणं हे काळाची गरज आहे आणि त्याच्या संबंधामधली सगळ्या नियोजन जे आहे ते कालबद्ध कार्यक्रम जो आहे तो पुढच्या काळामध्ये झाला पाहिजे, अशा प्रकारची सूचना अध्यक्ष महोदय दिली पाहिजे. चतुर्थ श्रेणी कामगारांचा देखील या प्रस्तावामध्ये विषय आहे अध्यक्ष महोदय. सफाई कामगाराच्या बाबतीमध्ये फार मोठं यश मिळालं. लाडे पागे समितीचा अहवाल स्वीकारला गेला. मी त्याचा अनेक वेळाला विधिमंडळामध्ये आणि विधिमंडळाच्या बाहेर पाठपुरावा करत होतो. या महाराष्ट्रामध्ये 50,000 सफाई कामगारांना वारसा हक्क मिळणार आहे. परंतु अध्यक्ष महोदय, कोर्टाने देखील ते मान्य केल्यानंतर आज देखील निरनिराळ्या स्थानिक स्वराज्य संस्था टाळाटाळ करते. त्या ठिकाणी त्यांची फाईल बनवून त्यांच्या वारसांना हक्क देण्याचं काम जे करायला पाहिजे ते केलं जात नाही. या मुंबई महापालिकेमधले देखील मागच्या शुक्रवारीच माझ्याकडे सफाई कामगार आले होते आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला वारसा हक्क मिळत नाहीये, आमच्या वारसांना हक्क मिळत नाहीये आणि त्यामुळे त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळतोय की नाही आणि नसेल मिळत तर आपण स्पष्ट निर्देश आपण दिले पाहिजेत. अंबरनाथच्या भागामध्ये देखील तिथल्या नगरपालिकेमध्ये मिळत नव्हते, ते मिळाले. माझ्याकडे ते लोक आले होते. मी तिथल्या अधिकारी जे मुख्याधिकारी आहेत त्यांना सांगितलं की हा हक्क आहे आमचा, तुम्ही का म्हणून यांना डावलण्याचा प्रयत्न करता आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये या सफाई कामगारांना देखील त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, बंद कारखाने हे ठाण्याच्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणात आहेत अध्यक्ष महोदय, त्यांची जुनी देणीच दिलेली गेलेली नाहीत अध्यक्ष महोदय. त्याच्यावर देखील शासनाने स्पष्टपणे काही निर्देश देण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. 20-20 वर्ष म्हणजे अर्धे अर्धे कामगारांचं निधन झालं पण त्यांना त्यांची थकबाकी मिळालेली नाही. मफतलाल कंपनीचा लढा आम्ही लढलो. मफतलाल कंपनीचे 3 वेळा लिलाव देखील त्या जमिनीचा निघाला, परंतु प्रत्यक्षात ती कोणी घ्यायला आलं नाही. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी 3,500 कामगार होते, त्याच्यातले अर्धे कामगार तर त्यांचं निधन झालंय, पण आजही प्रत्यक्षामध्ये त्यांच्या हातामध्ये जी रक्कम मिळायला पाहिजे ती मिळालेली नाही. आज वागळे इस्टेट सारख्या ठिकाणी इंडियन रबर कंपनी अध्यक्ष महोदय, त्याच्याकरता आम्ही लढा लढतोय. तिथले देखील कामगार 20 वर्ष झाले त्यांची थकबाकी मिळाली नाही आणि त्या ठिकाणी क्लस्टरच्या निमित्ताने महापालिकेने या इंडियन रबरची जागा देखील तिथे इमारती बांधायला दिली, पण कामगार जो आहे तो अजूनही बाहेर आहे, त्याला त्याची थकबाकी मिळण्याकरता शासनाने स्पष्ट निर्देश द्यावेत ही देखील मी या कामगारांच्या माध्यमातून मागणी करतो अध्यक्ष महोदय. आज मोडकळीस आलेल्या इमारतींचा विषय देखील यामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, शहरामध्ये अनेक धोकादायक मोडकळीस आलेल्या ज्या इमारती आहेत त्यांचा पुनर्विकास चालू आहे. शासनाला मी धन्यवाद देईन आदरणीय फडणवीस साहेबांना की त्यांनी त्याचा FSI वाढवून दिले, ते इमारती ज्या आहेत त्या योग्य पद्धतीने व्हाव्यात त्याच्याकरता त्यांनी त्यांना मदत केली. पण प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला पुनर्विकास करायला विकासक आले तर त्या ठिकाणी हजारो त्या ठिकाणचे रहिवासी आहेत ते आज जीव मुठीत धरून आहेत. अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी विकासकांनी त्यांना फसवलेलं आहे, इमारती झालेल्या नाहीत. विकासकांनी त्यांच्याकडनं पैसे जादा बांधकामाचे घेतले आणि दुसरीकडे वापरलेले आहेत, त्या इमारती पूर्ण झालेल्या नाहीत, त्याची फसवणूक झाली आहे. EOW मध्ये त्यांना त्या ठिकाणी गुन्हे नोंदवलेले आहेत. पण आता किती वर्ष वाट बघणार अध्यक्ष महोदय? शासनाने याच्यामध्ये पुढाकार घ्यायची गरज आहे. ठाण्या परिसरामध्ये जवळजवळ 4 ते 5 हजार लोक हे अशा पद्धतीने हवालदिल झालेले आहेत की जे फसवणुकीचे बळी ठरलेले आहेत, की ज्यांची पिढी बर्बाद व्हायला लागलेली आहे. आणि त्यामुळे या मोडकळीस आणि पुनर्विकासाच्या निमित्ताने काही अशा पद्धतीने काही असे नियम बनवायला पाहिजे की ठराविक पिरियडमध्ये त्याचं बांधकाम झालं पाहिजे आणि तिथल्या रहिवाशांना घरं मिळाली पाहिजे. म्हाडाच्या ठिकाणी देखील ठाणे वर्तकनगर भागामध्ये अशा 10 इमारती आहेत की ते 20-20 वर्ष अजून वेटिंगमध्ये आहेत आणि तिथले लोक बाहेर आहेत, त्यांना भाडी मिळत नाहीत, बिल्डरने फसवलंय, त्यांना कुठेच दाद मिळत नाही. EOW कडे तर इतकी कामं आहेत की यांचं होता होता 10-10 वर्ष जातील अशी अवस्था आहे. आणि त्यामुळे यांना न्याय देण्याकरता देखील काही जर नियम बनवला, काही कठोर अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक वेगळा सेक्शन जरी उघडला तरी देखील ही मंडळी जी आहे यांना दिलासा मिळेल. नाही तर ही आत्ता जी आहे ती अध्यक्ष महोदय अत्यंत हवालदिल अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हजारो नागरिक त्याच्यामध्ये भरडले गेलेले आहेत. विकासकांच्या मुसक्या बांधण्याची गरज आहे, जे फसवणूक करणारे विकासक आहेत, आणि त्यामुळे ही प्रभावी काही योजना जी आहे ती त्या ठिकाणी आणली जावी. अध्यक्ष महोदय, SRAच्या संबंधामध्ये देखील काही SRA चांगले चाललेले आहेत, परंतु आमच्या इथं तर SRA मध्ये CEO जे आहे त्या ठिकाणी स्वतंत्र ठाण्याकरता CEO नेमला, परंतु हे CEO जे आहेत हे आत्ताच त्यांनी बदलले आणि दुसरे आणले, त्यांच्यावर एवढ्या जबाबदाऱ्या आहेत अध्यक्ष महोदय. आत्ता ज्यांना नियुक्त केलेलं आहे ते या महापालिकेचे पण ॲडिशनल कमिशनर आहेत, ते PS देखील आहेत, निरनिराळे PRO देखील आहेत आणि ते आमच्या या क्लस्टरचे देखील CEO आहेत. ते कशी या ठिकाणी न्याय देऊ शकणार, कसे या SRA प्रकल्पाला पुढे नेणार, कसं त्यांना हे सोडवणार? SRAचे अनेक प्रकल्प जे आहेत लोकांना भाडी मिळत नाहीत, त्या ठिकाणी त्या दबावाच्या खाली त्या विकासकालाही काही होत नाही. आणि त्यामुळे माझी विनंती आहे की शेवटी आपलं सरकार जे आहे ते गरिबाचं सरकार आहे. गरिबाला पुढे नेण्याकरता जे जे करता येईल त्याच्याकरता कठोर उपाययोजना करणारं सरकार आहे. आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे की त्या संबंधामध्ये देखील काही ठोस अशा प्रकारचे उपाय करावे. क्लस्टरच्या संबंधामध्ये देखील मी पहिल्यापासून ही क्लस्टरची क्रांतिकारी योजना आल्यापासून मी विनंती करतो आहे की मिनी क्लस्टर देखील आपण आणावं. मिनी क्लस्टरचं जर काही योजना आणली तर निश्चितपणे डेव्हलपमेंटला चालना मिळेल. आज हे जी क्लस्टर योजना आहे, आज एकही क्लस्टरची योजना पूर्ण झालेली नाही आहे आणि त्याच्यामुळे याच्या संबंधी देखील काही नवा विचार जो आहे तो या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला जावा. मेट्रोचे कारशेड देखील त्या ठिकाणी होते अध्यक्ष महोदय, आणि त्या ठिकाणी जे शेतकरी त्या ठिकाणी 2-2 3-3 पिढ्या राबणारे आहेत त्यांनी काही कारशेडला विरोध केलेला नाही. ते मध्यंतरी 200-300 शेतकरीची माझी भेट झाली, त्यांचं म्हणणं आहे की सह्याद्री अतिथीगृहामध्ये जो निर्णय झाला त्याचे जे मिनिट्स आहेत त्याच्याप्रमाणे आम्हाला मोबदला द्या, 22-22.5% जे आम्हाला द्यायचे ठरलं होतं ते आम्हाला द्या आणि कायमस्वरूपी द्या आणि वर्ग 1चं द्या, म्हणजे मग आम्हाला याच्यामधनं निश्चितपणे दिलासा मिळणार आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे ह्या काही ज्या गोष्टी आहेत, हे जे निर्णय आहेत ते देखील त्या ठिकाणी विकासाच्या दृष्टीने देखील या लोकांना उपयुक्त असे ठरणार आहेत अध्यक्ष महोदय. पण या सगळ्या MMR रिजनमध्ये ज्या पद्धतीने ज्या गतीने एक वेगळं असं इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं निर्माण केलेलं आहे, ते वाढवण बंदर हे तर गेम चेंजर आहे की जगामधल्या पहिल्या 3 मधलं हे बंदर होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये तिसरी अर्थव्यवस्थेकडे जी आपली वाटचाल आहे त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा आणि या MMR रिजनचा फार मोठा सिंहाचा वाटा अध्यक्ष महोदय ठरणार आहे. आणि त्यामुळे हे एक गेम चेंजरची जी काही समृद्धी मार्ग असेल, हा वाढवण बंदराचा असेल, हे अतिशय प्रभावी काम या महायुती सरकारने सुरू ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या प्रस्तावाच्या माध्यमातून मी निश्चितपणे आमच्या महायुती सरकारचं, माननीय फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादांचं मनापासून त्यांना आभार मानीन आणि अभिनंदन करेन की सर्व दूर सर्व लोकांना सर्व प्रकारची सुविधा मिळण्याच्या करता आणि त्यांचा हॅपीनेस रेशो वाढवण्याच्यासाठी या ठिकाणी ज्या दिशेने प्रयत्नशील आहेत आणि त्याच्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. शेवटी दोनच विषय, दोनच सूचना सांगेन की या सगळ्या MMR रिजनमध्ये वाढतीये लोकसंख्या, वाढते, लोक येत आहेत, वाढ होते, पाण्याचं कुठे ना कुठे व्यवस्था निर्माण व्हायची गरज आहे. आज देहरजे धरणाचं काम चालू आहे, पण ते काही आमच्या या ठाण्यापर्यंत मिळणार नाहीये. ठाण्याला धरणची योजना आहे, परंतु ते प्रत्यक्षामध्ये निरनिराळ्या माध्यमातून त्याला विरोध होत असल्यामुळे त्या ठिकाणी काही नाही. ठाण्याची लोकसंख्या इतक्या झपाट्याने वाढते की रोज शेकडो टँकर्स आम्हाला द्यायला लागतंय. तर या ठिकाणी हे देखील आपल्याला पाण्याच्या नियोजन जे आहे त्याच्याकरता ठोस अशा प्रकारचं पुढच्या काळामध्ये काम करण्याची गरज आहे. आणि दुसरी या ठिकाणी डम्पिंग जे आहे, कचऱ्याची व्यवस्था करायला प्रयत्न करताय, परंतु ज्या दिशेने आणि ज्या गतीने करण्याची गरज आहे तर ही डम्पिंगचा जो प्रश्न आहे तो देखील तातडीने सोडवण्याची गरज आहे. जागोजागी कचऱ्याचे ढीग बघितल्यावर आपल्याला देखील खेद वाटतो आणि निरनिराळ्या ठिकाणी कुठेतरी कचरा टाकला जातो. वाढत्या या सगळ्या भागामध्ये या सगळ्या सुविधा देखील पुढच्या काळामध्ये कराव्या अशा प्रकारची मी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.